प्रणिती शिंदे यांना सोलापूर लोकसभा मतदारसंघातून पहिली महिला खासदार होण्याचा बहुमान मिळणार का? सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या निकालाकडे संपूर्ण देशाचं लक्ष. प्रणिती शिंदे विरुद्ध नरेंद्र मोदी अशाच पद्धतीने बीजेपीने प्रचारात तिसऱ्यांदा मोदींच्या नावाने मागितले मतदान. मागच्या दोन लोकसभेत माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव झाला होता. तेव्हाही शिंदे विरुद्ध मोदी अशाच पद्धतीने बीजेपीच्या वतीने प्रचार होता आणि त्यामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि एम I am यांच्या मतांचा फटका सुशीलकुमार शिंदे यांना बसला होता. सलग दोन निवडणुकीत बीजेपीचे खासदार निवडून येऊन देखील याचा फायदा सोलापूर जिल्ह्याला झाला नाही. यामुळेच त्यांना तिसरा उमेदवार आणावा लागला. पण राम सातपुते हे माढा लोकसभा मतदारसंघातील आमदार असल्याने ते सोलापूर लोकसभा निवडणुकीत उपरे उमेदवार म्हणून प्रसिद्ध झाले. यावेळी एम I am आणि वंचित आघाडीचा उमेदवार मैदानात नसल्याने याचा फायदा प्रणिती शिंदे यांना होताना दिसत आहे. राम सातपुते यांच्याकडून स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रचारात सभा घ्यावा लागल्या. तर प्रणिती शिंदे यांच्यासाठी काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे यांच्या सभा झाल्या. सोलापूरमध्ये बीजेपीकडून मतांचे ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न झाला. यामध्ये एका समाजाच्या विरुद्ध बीजेपीच्या नेत्यांकडून अपशब्द वापरण्यात आले. यामुळे अल्पसंख्याक समाज आणि जे धर्मनिरपेक्ष विचारांचे लोक होते ते देखील जास्तीत जास्त संख्येने मतदान करण्यासाठी बाहेर पडले. यावेळी उद्धव ठाकरे महाविकास आघाडीमध्ये असल्याने आणि सिद्धेश्वर साखर कारखान्याची चिमणी पाडल्यामुळे शेतकरी वर्गात सोलापुरातील बीजेपी आमदारांवर राग होता आणि तशातच सिद्धेश्वर साखर कारखान्याचे चेअरमन धर्मराज काडादी यांनी प्रचारामध्ये पुढाकार घेतल्यामुळे लिंगायत समाजातील मते मिळण्यास काँग्रेस पक्षाला यश आले. या सर्व विचारां गोष्टींचा विचार केल्यास प्रणिती शिंदे हे चांगल्या मताधिक्याने निवडून येणार असल्याची चर्चा सध्या सोलापूर जिल्ह्यात होत आहे. त्यामुळे सर्वांचे लक्ष चार जूनकडे लागलं आहे.